नमस्कार, मी सुधाकर काशीद, Tarun Bharat. ब्रह्मपुरी टेकडीवर पंचगंगा नदीच्या काठी असलेले हे चर्च, या चर्चला खूप मोठा धार्मिक आणि सामाजिक इतिहास आहे. एक अतिशय वेगळ्या बांधणीचं बांधणीची ही वास्तू म्हणजे ख्रिश्चन समाजाची वास्तू जरी असली तरी ती कोल्हापूरच्या सांस्कृतिक, सामाजिक आणि धार्मिक वैभवात भर घालणारी आहे. हे या ब्रह्मपुरी टेकडीवरील चर्चचे अंतरंग. ब्रह्मपुरी टेकडीवरील या चर्चचे हे अंतरंग खूप छान आणि खूप सुंदर अशी ही वास्तू आहे. आता माझ्यासोबत आहेत महेश चोपडेजी. ते या चर्चचे जे काही धार्मिक महत्त्व असेल, सामाजिक महत्त्व असेल ते विशद करतील.
HolyEvangelistChurch, Brahmapuri, Kolhapur ही ख्रिस्त मंडळी मिशनऱ्यांच्याद्वारे स्थापित केलेली आहे. सुमारे एकोणीसशे पाच पासून हे चर्च देवाच्या गौरवासाठी कार्यरत आहे. अनेक पिढ्या यामधून गेलेल्या आहेत. या ठिकाणी चर्चच्या परिसरामध्येच चर्चचे सभासद एकत्रितरित्या वास्तव्यास असतात. वर्षानुवर्ष अतिशय आनंदाने, उत्साहाने हा धार्मिक ख्रिस्त जन्मोत्सव, नवीन वर्षाचा कार्यक्रम सर्व बंधुभगिनींसाठी भक्तीच्याद्वारे, विविध उपक्रमांच्याद्वारे, धार्मिक गीतं, सामाजिक कार्य अशा अनेक विविध कार्यक्रमांच्याद्वारे साजरा केला जातो. आणि प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा, आनंद याच्यासाठी निश्चितच हा आनंद दुसऱ्यांना वाटून देण्याकरता ही मंडळी कार्यरत असते.
याही वर्षी आम्ही विविध कार्यक्रमांची आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमांच्याद्वारे देवाचं प्रेम मानवाप्रती असणारं ते आम्ही प्र प्रगट करण्याचा प्रयत्न करतो आहोत आणि आम्हाला यामध्ये अतिशय आनंद आहे.
फादर, माझा एक प्रश्न असा की ही इतकी सुंदर चर्चची वास्तू आहे, याच्यातलं फर्निचर खूप वेगळं आहे, याची रचना खूप वेगळी आहे, तर हे तुम्ही मेंटेन इतकं स्वच्छ आणि सुंदर आहे त्या मूळ याच्यात तुम्ही ठेवलेलं आहे, तर त्याची निगा किंवा त्याचं मेंटेनन्ससाठी तुम्हाला काय करावं लागतं?
चर्चचे सभासद, विशेषतः महिला वर्ग जो आहे तो या सर्व स्वच्छतेसाठी कार्यरत असतो. दर आठवडी न चुकता महिला वर्ग आनंदानं, उत्साहानं, कोणीही न बोलवता न सांगता चर्च व्यवस्था स्वच्छता करत असतात. चर्चच्या अंतर्गत स्वच्छता असेल, बाहेरची स्वच्छता असेल, या सर्वांमध्ये महिला वर्गाचा आणि ज्यांना ज्यांना शक्य आहे ते ते आपापल्या परीनं आपलं काम करत असतात. चर्चचं व्यवस्थापन पाहण्यासाठी व्यवस्थापन समिती आहे, त्याचे सभासद देखील, त्याचे सदस्य देखील या स्वच्छतेसाठी आणि जी काही सुरक्षितता आहे, मेंटेनन्स आहे, यासाठी कार्यरत असतात.
हे जुना बुधवार पेठेतील ब्रह्मपुरी टेकडीच्या एका भागात असलेले हे चर्च म्हणजे केवळ ख्रिश्चन धर्माचं असं मी म्हणणार नाही, पण कोल्हापूरचं एक धार्मिक आणि एक सांस्कृतिक वैभव आहे आणि ते इथल्या रहिवाशांनी जपलेलं आहे. हे कोल्हापुरातल्या ज्या काही आपण प्राचीन वास्तू बघतो त्याच्यातलं हे एक प्राचीन वास्तू म्हणावे लागेल. तरुण भारतसाठी सुधाकर काशीद.